भीम टायगर सेना नांदेड जिल्हा व शहर शाखेच्या वतीने भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष मुन्नाभाऊ वाठोरे, भीम टायगर सेनेचे मराठवाडा नेते रविभाऊ हडसे, मिंटूभाऊ प्रभाकर व त्यांची सर्व टीम यांच्या मार्गदर्शनाखाली आमची बहीण मनीषा वाल्मिकी यांच्या आरोपीला फाशी देण्यात यावी या व इतर मागण्यासाठी या ठिकाणी भीम टायगर सेना या क्रांतिकारी संघटनेच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना माहित असेल, चौदा सप्टेंबर दोन हजार वीस ला उत्तर प्रदेश मधील हाथरस जिल्हा, त्या हाथरस जिल्ह्यातील चंपाला नावाचं पोलीस स्टेशन आहे. त्या चंपाला पोलीस स्टेशनच्या अंतर्गत फुलगडी नावाचं गाव आहे. त्या गावात जवळपास सातशे ठाकूरांची घरं आणि त्या गावात फक्त आणि फक्त दहा ते पंधरा घरं दलितांची. काय झालं, सकाळी माझी बहीण, माझी माय, तिचा भाऊ गाईला चारा आणण्यासाठी शेतामध्ये गेलेत. चारा जमा झाला. चारा जमा झाल्यानंतर तिचा भाऊ पहिल्यांदा चारा गाईसाठी घरी घेऊन आला. राहिले फक्त आमची माय, आमची बहीण मनीषा वाल्मिकी. आपल्याला माहित असेल नसेल, मनीषाच्या आईला अर्थात आमच्या मायला ऐकू येत नव्हतं, ती बहिरी होती.
काय गेलेले हे काय?
दोघी गवत कापत होत्या. दोघी मध्ये जवळपास दोनशे मीटरचं अंतर होतं. गवत कापता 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 रात्र झाली, अंधार पडला. आईला वाटलं माझी मुलगी कुठं आहे. आई इकडं तिकडं बघत होती, मुलगी काय सापडत नाही. आईच्या हृदयाच्या ठोके वाढले, अरे माझी मुलगी कुठं आहे. आई त्या मुलीचा शोधाशोध करत होती. आणि मग काही वेळानंतर मुली रक्ताच्या थारोळ्यात, मुलगी विवस्त्र, मुलगी बेहोश पडलेली दिसली. आईच्या हृदयाचे ठोके वाढले. आईनी हंबरडा फोडलं, लागलीच घरी निरोप केला आणि आमच्या बहिणीला अलीगड हॉस्पिटलमध्ये दाखल केलं.
आपल्याला माहित असेल सगळं प्रकरण, सगळं चित्र भारतीय दंड विधान तीनशे चोपन्न डी असताना त्या भडव्या पोलीसवाल्यांनी पहिल्यांदा फक्त आणि फक्त तीनशे चोपन्न दाखल केलं, म्हणजे साधा विनयभंगाचा गुन्हा. आठ दिवस झाले, बहीण आमची मृत्यूशी झुंज देत आहेत आणि मग पोलिसांनी आठ दिवसानंतर तिचा जबाब घेतला. तिच्या जबाबाला अनुसरून आठ दिवसानंतर भारतीय दंडविधान तीनशे चोपन्न डी अर्थात गँगरेप, अर्थात ज्याला सामूहिक बलात्कार म्हणतात, असं कलम लावलं. नंतर आमची बहीण मनीषा वाल्मिकी मृत्यूशी झुंज देत होती. चौदा दिवस झालेत, डॉक्टरांना माहित असताना की मुलगी गंभीर आहे, मुलीचं काही खरं नाही, परंतु उद्या प्रत्यक्ष पुरावा मिळू नये, आरोपीला फाशी होऊ नये, जाणून बुजून त्या योगी सरकारने त्यांच्या सांगण्यावरून डॉक्टरनी तिला मोठ्या दवाखान्यात ऍडमिट केलं नाही. शेवटचा चौदावा दिवस लोकांनी आरोप करू नयेत म्हणून नाटक केलं. पहिल्या दिवशी दिल्लीच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची गरज असताना जाणून बुजून मुलगी जिवंत राहू नये, कारण मुलगी जिवंत राहिली तर प्रत्यक्ष साक्षीदार त्या प्रकरणाची होत आणि मग आरोपीला फाशी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून गच्च्या भडव्या योगी सरकारने आरोपीला वाचविण्यासाठी या बारानी झोन काढलेल्या अवलादी ज्यांनी माझ्या बहिणीवर बलात्कार केला, त्याचं नाव संदीप, दुसऱ्याचं नाव रवी, तिसऱ्याचं नाव लवकुश आणि चौथ्याचं नाव राम. या हरामखोरांनी मायला जाऊन साक्षी ठेवणाऱ्या या चार आरोपीने माझ्या बहिणीवर बलात्कार केला आणि मग अशा बाराच्या अवलादीला वाचविण्यासाठी जाणून बुजून चौदा दिवस लावले, छोट्याशा दवाखान्यात तिला ठेवलं. पंधराव्या दिवशी लोकांनी आरोप करू नये म्हणून दिल्लीचं सफदरजंग रुग्णालय त्या ठिकाणी तिला ऍडमिट केलं आणि मग पंधराव्या दिवशी आमच्या बहिणीचा मृत्यू झाला. बंधू आणि भगिनींनो, मला सांगायचं नंबर एक, तीनशे शहात्तर डी चा गुन्हा असताना तीनशे चोपन्न का दाखल केली? याचा अर्थ की शासनाचा आरोपीला सहकार्याने पाठिंबा आहे. आणि म्हणून पहिल्यांदा भीम टायगर सेनेची मागणी, सदर प्रकरणात संबंधित पोलीस अधीक्षक, संबंधित आयजी, संबंधित ठाणेदार, संबंधित पोलीस अधिकारी यांना तीनशे शहात्तर डी मध्ये सह आरोपी करण्यात यावं.
Dadasaheb Shelke आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। Dadasaheb Shelke तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भीम टायगर सेनेचा, भीम टायगर सेनेचा।
आणि मग नंबर दोन, माझी बहीण मनीषा होती, हिची परिस्थिती कशी आहे, हिला मोठ्या दवाखान्यात घेऊन जावं की नाव आहे डॉक्टरचं काम होतं, परंतु डॉक्टरने सुद्धा जातीय भावनेतून समोरची माझी बहीण मनीषा ही दलित असल्यामुळे ती जर वाचली कोर्टासमोर बयान देईल, बयान जर झालं तर या भडव्याला फाशी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून भीमाने डॉक्टरने रेफर करण्याऐवजी तिला नाही रेफर केलं. आणि म्हणून भीम टायगर सेनेची दुसरी मागणी, जाणून बुजून मरण्याच्या उद्देशाने आपल्या कर्तव्यात डॉक्टरांनी कसूर केल्याबद्दल भीम टायगर सेना नांदेड जिल्ह्याच्या वतीने मी मागणी करतो की त्या भडव्या डॉक्टरवर भारतीय दंडविधान तीनशे सहा दाखल करावा, ही सुद्धा भीम टायगर सेनेची मागणी आहे.
भीम टायगर सेना,
नंबर तीन, आपल्याला माहित असेल आतापर्यंत एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सहा ला खैरलांजी घडलं, किमान अंत्यविधी तरी आमच्या माणसानीच केला. सोळा डिसेंबर दोन हजार बारा ला निर्भया दिल्लीचं प्रकरण घडलं, नंतर अंत्यविधी तिच्या आई वडिलांनीच केलं. नंतर आपल्याला माहित असेल सोळा जुलै तेरा जुलै दोन हजार सोळा ला कोपर्डी घडलं, अंत्यविधी तरी शेवटी आई वडिलांनीच केला. येतं काय झक मारली होती का योगीच्या माईला आम्ही घोडे लावले होते का? पोलिसांनी योगीच्या सांगण्यावरून तिच्या आई वडिलाला घरात कोंडून लपून अंत्यविधी काय केला? हा माझा पहिला आरोप आहे.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है।
आणि म्हणून दलितांच्या मुळावर उठलेलं ते योगी सरकार, मी नाही सांगत, केंद्र सरकारचा एक अहवाल असतो ज्याला आपल्याला माहित असेल, त्या आयोगाचं म्हणणं आहे, काय म्हणतात ते आयोग, केंद्रीय गुन्हेशन अन्वेषण असं काहीतरी नाव आहे त्याचं, क्राईम रिपोर्ट. त्या आयोगाने सांगितलं भारतात सर्वात जास्त अन्याय अत्याचार जर होत असतील, मोदी सरकारचा गृह मंत्रालयाचा आकडा माझा नाही, दोन हजार एकोणीसचा, काय सांगता मोदी सरकार, या देशात सर्वात जास्त या वर्षी माया बहिणीवर अन्याय होत असतील ते फक्त आणि फक्त उत्तर प्रदेशात. मग मुसलमान असेल, बौद्ध असेल, दलित असेल, आदिवासी असेल, हे हरामखोर योगी सरकार या देशाला हिंदू राष्ट्र करण्याच्या भानगडीत आमच्या माया बहिणीवर बलात्कार करायला. आणि म्हणून मी या ठिकाणी मागणी करतो राष्ट्रपतीकडे, सदर भाडखाऊ सरकार, सदर आमच्या माया बहिणीवर इनडायरेक्टली बलात्कार करणारं सरकार त्या ठिकाणी बरखास्त करून त्या ठिकाणी उत्तर प्रदेशात राष्ट्रपती राजवट लागू करावी, ही भीम टायगर सेनेची मागणी आहे.
दादासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आणि म्हणून आजच्या आंदोलनाची प्रमुख मागणी असेल, नंबर एक, ज्या भडव्याने बलात्कार केला आणि येणाऱ्या आमची माय बहीण मराठ्याची असेल, बौद्धाची असेल, आदिवासीची असेल, मुसलमानीची नव्हे, ब्राह्मणाची जरी असेल आणि तिच्यावर कोणी बलात्कार करत असेल तर या ठिकाणी भीम टायगर सेनेची मागणी आहे नरेंद्र मोदीला, अरे तुम्ही आतापर्यंत सीए कायद्याची गरज नसताना संविधान विरोधी कायदा केला. कायद्यात आर्थिक निकषावर राजकारण, आर्थिक निकषावर आरक्षण देता येत नाही, हा संविधान विरोधी कायदा केला. मी नरेंद्र मोदीला आवाहन करतो, थोडी तरी लाज असेल, ज्या मायच्या पोटी जन्म घेतला त्या मायची थोडीफार लाज असेल तर भीम टायगर सेनेच्या वतीने आम्ही नांदेड जिल्हा शाखेच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो, नरेंद्र मोदी सरकारने संसदेमध्ये बलात्काराचं लिंग कापण्याचा कायदा करावा, हा पहिली मागणी. नंबर दोन, ज्या आमच्या बहिणीवर बलात्कार झाला संबंधित चारी आरोपी संदीप असेल, रवी असेल, लवकुश असेल, राम असेल, या बाराच्या अवलादीचं लिंग कापून सदरील प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालून साल्यांना तात्काळ फाशी देण्यात यावी, ही आमची दुसरी मागणी. नंबर तीन, मनीषा वाल्मिकीच्या कुटुंबांना पोलीस संरक्षण देण्यात यावं, कारण मला माहित आहे भडवे बाराच्या अवलादीचे उद्या जे काही I witness आहेत, जे काही सदर घटनेचे प्रत्यक्ष साक्षीदार आहेत, सदर प्रकरण टिकू नये, कारण त्या भडव्याकडे मनुष्यबळ आहे, साधनं आहेत, पब्लिक आहे आणि सरकार सुद्धा त्यांचंच आहे. आणि म्हणून उद्या ते साक्षीदाराला जिवंत ठेवणार नाही, गोळी घालतील, अपघात करतील आणि त्या आई घाल्याला निर्दोष काढण्यासाठी ते शांत बसणार नाहीत. आणि म्हणून भीम टायगर सेनेची दुसरी मागणी आहे, संबंधित मनीषा वाल्मिकीच्या कुटुंबाला आणि या घटनेचे जे प्रत्यक्ष साक्षीदार आहेत त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं.
भीम टायगर सेनेचा, भीम टायगर सेनेचा, भीम टायगर सेनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. Dadasaheb Shelke तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Dadasaheb Shelke तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नंबर चार, सदर मनीषा वाल्मिकीच्या कुटुंबातील एकाला नोकरी. नंबर एक, आमची मृत बहिणी मनीषा वाल्मिकी हिच्या घरच्याला एक करोडची आर्थिक मदत देण्यात यावी. सदर मागण्या घेऊन या ठिकाणी भीम टायगर सेना नांदेड जिल्हा शाखेच्या वतीने भीम टायगर सेनेचे मराठवाड्याचे नेते रविभाऊ हरसे, भीम टायगर सेना जिल्हा प्रमुख मुन्नाभाऊ वाटोळे, त्यांची प्रभाकर असेल, पिंटू असेल, त्यांची सर्व टीम यांच्या आयोजनाखाली आजचा मोर्चा आयोजित केलेला आहे. सदर मोर्चाला मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार जेंडे साहेब, आमच्या भीम टायगर सेनेचे माजी जिल्हाध्यक्ष राहुलभाऊ चिखलीकर आणि आमचे जिल्हा संपर्क प्रमुख राहुलदादा सोनकांबळे व उपस्थित सर्व बाबासाहेबांची अवलाद आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. आमच्या भीम टायगर सेना महिला आघाडीच्या नेत्या शर्मिलाताई नरवाडे, आमच्या आरके, आमचे कालप्रवास मराठा समाजाचे ज्यांनी भीम टायगर सेनेत प्रवेश केला, आता शिवाजी महाराजांचा लेक वाघ, आपण सर्व बाबासाहेबांची अवलाद त्या समाजात जन्मलो, त्या समाजाचं देणं म्हणून जातीसाठी माती खाणाऱ्या संघटनेच्या आंदोलन, प्यार का जवाब प्यार से, वार का जवाब तलवार से देणाऱ्या संघटनेच्या आंदोलनात आपण सर्व सामील झालात, त्याबद्दल सर्व बाबासाहेबांच्या अवलादीचे भीम टायगर सेना नांदेड जिल्हा शाखेच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. आणि आमच्या मागण्या लवकर नाही मंजूर झाल्या, लिंक कापण्याचा कायदा नाही झाला, इमानदारीच्या सांगतो, भीम टायगर सेना भविष्यात एक एक रुपया जमा करेल आणि प्रत्येक माया बहिणीला माजलेल्याच्या बुल्ल्या कापण्यासाठी तलवार वाटपाचा कार्यक्रम करेल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीम टायगर सेनेचा.
आणि
नीम का पत्ता कड़वा है, योगी साला भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, योगी साला भड़वा है. जय भीम, जय भीम!
एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय शिवाजी, जय अण्णा भाऊ, जय बिरसा मुंडा, जय अब्दुल कलाम, जय सावित्री, जय जिजाऊ, संत बसवेश्वर, सर्व महापुरुषांचा विजय असो. थांबतो. हम सब, हम सब, हम सब. अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. धन्यवाद. जय भीम.